हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्याकडे गणेशोत्सव खूप आनंदाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. तर यंदाचा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू झाला आहे आणि सहा सप्टेंबरला म्हणजे आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्याची सांगता होणार आहे. अनंत चतुर्दशी हा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला हा दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी आपल्या लाडक्या बापांचं विसर्जन केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत म्हणजे ज्याचा कधीच अंत होत नाही असं मानलं जातं. तर भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचे रक्षण करतात आणि सर्व काही नियंत्रित करत असतात. म्हणूनच या दिवशी लोक त्यांची पूजा करून सुख, शांती आणि समृद्धीची प्रार्थना करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र घालतात. तर हा एक पवित्र धागा असतो ज्यामध्ये चौदा गाठी असतात. पुरुष हा दोरा उजव्या हातामध्ये बांधतात आणि स्त्रिया डाव्या हाताला. तर असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ज्यांच्या घरी दहा दिवस गणपती बसवले जातात ते या दिवशी बाप्पांचं विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार आजच्या दिवशी खूप शुभ योग तयार होत आहेत, ज्यामध्ये सुकर्मा योग, रवी योग, धनिष्ठा योग आणि शतभिषा नक्षत्रांचा समावेश आहे. तर या पवित्र योगांमध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यास अनंत पुण्य प्राप्त होतं असं मानलं जातं. अनंत चतुर्दशीला पूजेसाठी संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. सकाळी स्नान आणि ध्यान करून श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करावी. यंदाचा पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर या व्रताची ताकद एवढी आहे असं मानलं जातं की पांडवांनी याच व्रताच्या प्रभावामुळे आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. म्हणून हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. तर या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात. जर तुम्ही काहीच करू शकत नसाल तरी तुम्ही फक्त संध्याकाळी घरात एका ठिकाणी मूठभर धने ठेवावेत. असं केल्याने मुलांच्या आयुष्यातील संकट, अडथळे, वाईट प्रभाव दूर होतो आणि त्यांचं भवितव्य हे उज्ज्वल होतो. त्यांना यश, कीर्ती, सुख, समाधान आणि सुरक्षितता लाभते, त्यांची प्रगती होते. तर हे धने कुठे आणि कधी ठेवायचे आहेत याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
प्रत्येक आईचं हे स्वप्न असतं की आपल्या मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हावं, ते अभ्यास करत असतील तर त्यांचा अभ्यास लक्षात राहावा, ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना चांगलं मोठं यश मिळावं. पण अनेक वेळेला भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा त्यांना हव्या तशा यशाचा अनुभव येत नाही. त्यामागे कधी घरातील नकारात्मक ऊर्जा असते, कधी त्यांच्या कुंडलीतले काही दोष असतात, जसं की राहू, केतू आणि शनीचे वाईट प्रभाव किंवा पितृदोष, वास्तुदोष. काही वेळेला मुलांना वारंवार आजारपण येतो आणि त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही, त्यांच्यामध्ये चिडचिडेपणा वाढतो, अट्टीपणा वाढतो आणि सगळं त्यांच्या यशामध्ये अडथळा ठरत असतो. जर तुमच्या मुलांच्याही आयुष्यामध्ये असं काही घडत असेल तर आज तुम्ही एक अतिशय प्रभावी असा उपाय जरूर करून पहा. हा उपाय कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा प्रत्यक्ष या पृथ्वीवरती वास करत असतात आणि जो कोणी त्यांची भक्ती मनापासून श्रद्धेने आणि भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा आणि सेवा करतात त्यांच्या मनातली इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे जो मुलांच्या यशासाठी, त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर करण्यासाठी खूप उपयोगी ठरेल. सर्वात आधी एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीत जितके मावतील तितके धणे तुम्हाला भरून घ्यायचे आहेत आणि हे धणे आपल्याला स्वयंपाकघरामध्ये आपण जे वापरतो तेच आपल्याला घ्यायचे आहेत. पण लक्षात ठेवा, धणे अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले किंवा खराब झालेले नसावेत. धणे भरल्यानंतर त्या वाटीवर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या वाटीवर हिरवे मूग घ्यायचे आहेत. मूग सुद्धा नीट पाहून तुम्ही निवडून घ्या, तुटलेले, किडलेले किंवा खराब झालेले मूग घेऊ नका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकवीस दुर्वांची जोडी घ्या, तसेच शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तयार करा. तर हे सगळं सामान घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जा आणि मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम बाप्पांसमोर तो दिवा लावा. दिव्यावर हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना सुद्धा हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. आता हे जे हिरवे मूग तुम्ही घेऊन आलेला आहात ते बाप्पांच्या मस्तकाला लावून त्यांच्या चरणी अर्पण करा. त्यानंतर खोबऱ्याच्या वाटीतले धणे आणि गुळाचा खडा गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा. दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात आणि त्या अमृता समान मानल्या जातात, म्हणून एकवीस दुर्वांची जोडी त्यांच्या मस्तकावर किंवा त्यांच्या हातावर अर्पण करा, पण त्यांच्या चरणी अर्पण करू नका. जर मुलं तुमच्या सोबत असतील तर त्यांना सुद्धा मंदिरात नक्की घेऊन या. मुलांच्या हातून सुद्धा दुर्वा आणि जास्वंदीचं फूल तुम्ही नक्की अर्पण करा. यानंतर मंदिरातच थोडा वेळ शांतपणे बसा आणि या वातावरणात गणपती अथर्व शीर्षाचं तीन वेळेला पठण करा. तीन वेळेला पठण झाल्यानंतर एकदा फलश्रुतीचं पठण करा. फलश्रुती म्हणणं म्हणजे आपण केलेला पूजा सेवा फळ हे लवकर आपल्याला मिळावं यासाठी प्रार्थना करणं. तर हे केल्यानं तुमचं कार्य लवकर सिद्ध होतं आणि बाप्पांची विशेष कृपा तुमच्यावर होते. जर तुमची मुलं थोडी मोठी असतील तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घ्या, त्यांना नक्कीच त्याचा मोठा फायदा होतो. आणि जर तुमची मुलं अजून लहान असतील किंवा नीट त्यांना बोलता येत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही स्वतः पठण करा आणि त्यांनी ते ऐकणं जरी केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा चांगला परिणाम नक्कीच मिळतो. जसे धणे हे माता लक्ष्मीला प्रिय आहेत तसेच गणपती बाप्पांना सुद्धा ते खूप प्रिय आहेत असे मानले जाते. आणि म्हणूनच जेव्हा आपण बाप्पांना धणे अर्पण करतो तेव्हा आपलं घर, आपलं कुटुंब आणि आपली मुलं यांचं जीवन सुख समृद्धीनं भरून जातं.
गुळ सुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आपण पाहतोच की गणेशोत्सवामध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक बाप्पांना आवर्जून अर्पण केले जातात, त्यामुळे बाप्पा लवकर प्रसन्न होतात. हिरवे मूग अर्पण करण्याला सुद्धा एक खास महत्व आहे. मूग हा बुधग्रहाशी संबंधित आहे आणि बुधग्रहाचे स्वामी आपले लाडके गणपती बाप्पा आहेत. म्हणून जेव्हा आपण बाप्पांना हिरवे मूग अर्पण करतो, विशेषतः आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तेव्हा त्यांच्या आयुष्यातील अडथळे, दोष, आजारपण आणि इतर त्रास दूर होण्यास मदत होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय करणं खूप शुभ मानलं जातं, कारण हा उपाय वर्षातनं फक्त एकदाच केला जातो आणि एकदा केला तरीही त्याचा प्रभाव संपूर्ण वर्षभर आपल्यासोबत राहतो. तर हा उपाय केल्यामुळे मुलांच्या आयुष्यातील संकट, विघ्न, नकारात्मकता दूर होते, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी सकारात्मक ऊर्जा मिळते. म्हणून तुम्ही हा उपाय आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.